अण्णाभाऊ साठे यांचं चारित्र्य मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. हाक मारायला सुद्धा कमी पडू नका, हाक मारायला सुद्धा कमी पडू नका. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही फक्त तफावरती ताप मारा. शाहीर निकमांनी सांगितलं, अरे शाहीर पेटवा, बेळगावपासून ते नेपाळीपर्यंत कळू द्या की माझा महाराष्ट्र वाघ आहे, माझ्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, माझा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आहे, माझा महाराष्ट्र डॉक्टर अण्णा साठे यांचा आहे, माझा महाराष्ट्र आहे लेखणीचा. मी सांगते तुम्हाला, या देशाला स्वातंत्र्य मिळाले, संविधान मिळाले, पण या देशाची मुंबई, या महाराष्ट्राची मुंबई कदापिही गुजरातमध्ये जाऊ देणार नाही. आमच्या रक्ताच्या थारोळ्यात पडले झाले, आम्ही मेलो तरी बेहतर. दुसरा दिवस उजाडला. 1 मे 1960 रोजी आपली मुंबई आपल्या महाराष्ट्रामध्ये राहिली आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे अण्णाभाऊ साठे आहेत. पण लोक म्हणतात की या मातंग समाजानं काय केलं, म्हणूनच मी तुम्हाला सांगते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी ज्यांनी स्वतःचा पाय गमिला ते सर्जेराव सुद्धा मातंगच होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव विद्यापीठाला देण्यात यावे म्हणून ज्याला जिवंत जाळले ते पोचीराम कांबळे सुद्धा मातंग होते. दलित व स्त्री शिक्षण चळवळीला पाठिंबा देणारे आद्य गुरु वस्ताद लहुजी साळवे हे सुद्धा मातंगच होते. आणि सर्वप्रथम रशियामध्ये जाऊन विमानाने छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा गाणारे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा गाणारे डॉक्टर अण्णाभाऊ साठे हे सुद्धा मातंगच होते. खरं तर इतिहासाची कास धरली तर परिवर्तनाची आस आपोआपच स्पर्श होऊ लागते. आपल्या देशामध्ये 3 गल्ल्या 22 मंडळ, भारताचा अध्यक्ष, 100 झेंडे, 2 लाल 2 पिवळे, बाकीचे बेरंगी, 1 डीजे, 12 बाबरा, 1 नागिन डान्स, 4 प्रतिमा, 4 फुले, 4 हार आणि एकमेकात मिसळलेले हळदी कुंकू, डोक्यावर पाळणारे अक्षरशः सेंटेड 2 अगरबत्त्या, एवढ्या मोठ्या प्रमाणात जयंती साजऱ्या केल्या जातात. पण सर्वात मोठा प्रश्न हा आहे की जयंती कुणाची साजरी केली जाते? मधुबाला श्रीदेवीची तर नाही. शेकडो वर्षापूर्वी शेकडो वर्षाखाली जातीच्या विखळ्यात अडकून बसलेला हा भारतीय समाज, परंतु ज्या ज्या माणसाने जातीच्या पलीकडे जाऊन मानवता हा एकच धर्म आहे ते तत्व प्राथमिक केलं त्या त्या महापुरुषांची जयंती साजरी केली जाते. तुमची आमची कोणी साजरी करत नाही. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळक यांचे निधन झाले आणि गांधी युगाला ते प्रारंभ झाले. आणि अशाच एक मातीमध्ये रत्न जन्माला आलाय, नाव आहे अण्णाभाऊ साठे, नाव आहे अण्णाभाऊ साठे. पाहता पाहता दिवस पलटायला जातोय आणि भुकेचा आणि पोटाचा प्रश्न निर्माण होतोय आणि त्या प्रश्नापोटी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाटेगाववरून मुंबई गाठली. मुंबई गाठल्यानंतर त्यांनी मिळेल ते काम केलं आणि ते काम करता करता त्यांच्या वाटेवर एक काम आलं. जे कोणी नवीन सिनेमा आला त्याचे पोस्टर गली बोळ्यामध्ये लावायचे.
Incoming voice call from +91 827 58 9.
हे पोस्टर लावता लावता अण्णाभाऊ साठे वाचण्याचा प्रयत्न करायचे आणि त्यांची नजर त्याच्यावर जायची आणि त्यांना दिसायचं की हे र आहे, रला काना र आहे, रच्या पुढे ज दिसतोय, जला काना ज आहे, म्हणजे नक्कीच राजा असला पाहिजे. आता राजा राजा वाचता वाचता ते साहित्याचे राजे झाले. मी तुम्हाला सांगते, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र.